राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये महिला पदाधिकाऱ्यांची जम्बो भरती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या विविध विभागात सांगली, मिरज, कुपवाड शहरात अनेक महिला पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात निवडी करण्यात आल्या. ओबीसी विभागात सीमा रामचंद्र लोखंडे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षा, पूनम सुनील सरगर सांगली शहर उपाध्यक्षा, ताई नामदेव हिरवे कुपवाड शहर उपाध्यक्षा, सुवर्णा प्रदीप करंबेळे कुपवाड शहर कार्याध्यक्षा. सांस्कृतिक व चित्रपट विभागात मोहिनी कृष्णा खोत मिरज तालुका अध्यक्षा, दीपाली बाबासो मांगले कुपवाड शहर अध्यक्षा. महिला विभागात सोमेश्वरी प्रवीण हुंदरे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षा, नूरजहान सादिक पठाण सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षा, राधाबाई बाळू खांडेकर सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षा, मंगल ईश्वर शिराटीकर सांगली शहर उपाध्यक्षा, शुभांगी सुधीर वेद पाठक सांगली शहर सरचिटणीस, हसीना इस्माईल सय्यद सांगली शहर सरचिटणीस, साहिबा सलीम नगारजी सांगली शहर सरचिटणीस, चंपाताई बाबूराव कागे कुपवाड शहर अध्यक्षा, सानिका संतोष राणे कुपवाड शहर उपाध्यक्षा, मनीषा अप्पूसिंग रजपूत कुपवाड शहर उपाध्यक्षा, मेघा बाजीराव शेवाळे कुपवाड शहर कार्याध्यक्षा, रेखा विलास वाकडे कुपवाड शहर सरचिटणीस, कस्तुरी संजय आयदळे कुपवाड शहर सचिव, मंजुषा दशरथ कांबळे कुपवाड शहर उपाध्यक्षा, अनिता शंकर धनवडे कुपवाड शहर सचिव. अल्पसंख्याक विभागात सोयल नदाफ सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष. सदर निवडी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या अध्यक्षतेखाली व राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू माने, बिरेंद्र थोरात व राष्ट्रवादीच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, सुवर्णा पाटील, उषा गायकवाड, शीतल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने पार पडल्या. यावेळी औटी प्रमिला साळुंखे, अमोल धोत्रे, तोहिद फकीर, दादासाहेब कोळेकर, विकास जाधव, मोहम्मद भंडारी, गौस मत्ते, जगन्नाथ रुपनर, प्रशांत माने, प्रशांत दादा व इतर अनेक पदाधिकारी व महिला पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.